तेव्हाच गवतातून अस्पष्ट असा गुरगुराट ऐकू आला. दोघंही सावध झालो. मी समोर पाहिलं. उंच गवतातून एक डोकं बाहेर पडलेलं दिसलं. त्याचे डोळे निखाऱ्याप्रमाणे लकाकत होते. विद्रूप चेहरा आमच्याकडे खाऊ की गिळू असा पाहत असलेला. मी लगेच मागे खोचलेली गन काढली. अचानक तीराप्रमाणे धावत तो आमच्या दिशेने येऊ लागला. मी एका पाठोपाठ एक गोळ्या झाडल्या. पहिली पायावर, दुसरी छातीवर, तिसरी डोक्यात. तिसऱ्या गोळीने मेंदूचा भुगा होऊन तो आमच्यापासून फक्त पाच सहा फुटांवर कोसळला. सचिनने गवतावर बसल्या बसल्याच सुटकेचा निश्वास सोडला. पण तेव्हाच पुन्हा भयंकर गुरगुर ऐकू आली. यावेळी सर्व दिशातून. मी समोर पाहिलं. गवताला तशीच असंख्य डोकी फुटली होती. सर्वांचे डोळे तसेच धगधगते निखाऱ्यासारखे. विद्रूप चेहऱ्यावर एकच भाव, खुनशी. त्यांच्या नरड्यातून अतिशय भरीव गुरगुराट बाहेर पडत होता. त्या आवाजानेच धडकी भरली. ते गवतात सर्वत्र होते. एक एक पाऊल पुढे टाकत होते. मी बंदुकीचा एक बार हवेत उडवला, पण त्यांनी भीक घातली नाही. आणि सर्वात भयकारी आश्चर्य म्हणजे आमच्यापासून अवघ्या काही हातांवर मेंदूचा चेंदामेंदा होऊन पडलेला जीवसुद्धा आता पुन्हा उठण्याची धडपड करत होता. चेतू, मरतच नाही रे हे सडके बटाटे. आता काय करायचं होलसेलमध्ये? सचिन माझ्या कानाशी कुजबुजला. तेच जो प्रत्येक शूर आणि समंजस व्यक्ती संकटाच्या वेळी करतो. मी गन पुन्हा मागे खोचत म्हटलं. काय करतात शूर आणि मदमस्त व्यक्ती अशा वेळी? त्याने भोळसटपणे विचारलं. अरे रताळ्या, प्रश्न कसले विचारतोस? ते पळतात आणि तूही पळ. बघ किती जवळ आलेत ते. मी घाईघाईत म्हटलं. माझं वाक्य पूर्ण होण्याआधीच सचिन पळू लागला. माझ्या आधी तो तंबूजवळ पोचला आणि जीव खाऊन ओरडला, अरे वाटाण्यांनो, गाड्या काढा, जीव वाचवा, ते आले, होलसेलमध्ये आले. आले कुठे, कोण, कसे? प्रत्येकाच्या मनात अनेक प्रश्न होते. पण सचिनच्या पाठोपाठ मला धावताना पाहून आणि माझ्या मागे लागलेली लकाकत्या डोळ्यांच्या गुरगुरणाऱ्या दानवांची फौज पाहून सगळे धडपडत उठले. तंबूतून सामान बाहेर काढण्याचाही वेळ मिळाला नाही. मंग्याच्या हाती एसयूव्हीची किल्ली लागली. त्याने लांबूनच दारे अनलॉक केली. सगळे त्याच गाडीकडे धावले. मंग्याने गाडी स्टार्ट केली.
गरकन रस्त्याकडे फिरवली. मी चालत्या गाडीचा पुढचा दरवाजा उघडून कसाबसा आत शिरलो. एव्हाना ती फौज गाडीच्या अगदी मागे पोचलेली. त्यांचे हिडीस हात गाडीवर मागून ओरखडे उठवत होते. मंग्याने वेग वाढवला. ते मागे राहिले. शिकार हातची निसटली याचा राग त्यांनी आमचे तंबू उखडून फाडून दुसऱ्या गाडीवर हल्ला करून काढला. आम्ही केसाइतक्या फरकाने वाचलो. थोडं सुरक्षित अंतरावर पोचल्यावर प्रत्येकाच्या जीवात जीव आला. ए वेड्यांनो, खरं खरं सांगा, माझ्या मनात जी शंका आहे हे तेच होते का? किरणने शांततेला वाचा फोडली.
अलबत बंधू किरण, आणखी कोण असावयाचे? हे तेच अर्धजीवित मृत हिंस्त्रक नरदानव.
विशाल पुटपुटला. झॉम्बी असं बोल ना सरळ भोपळ्या. चंबळचा रोनेमिया झालाय, आणखी एक झॉम्बीपूर. साला माझ्या नशिबाला झॉम्बी लागल्यात होलसेलमध्ये. सचिन निराशेने ओरडला. झॉम्बी शब्द ऐकून प्रत्येकाच्या अंगावर पुन्हा एकदा काटा उभा राहिला. माधोपूरच्या बिहडपासून खूप दूर येऊन नदीकिनारी गाडी उभी केली. वातावरणात एकाएकी कमालीचा गारठा जाणवू लागलेला. पण शेकोटी पेटवण्याची सोय नव्हती. अन्यथा या बिहडमध्ये आम्ही कुठूनही दिसू शकलो असतो. आणि कुणास ठाऊक ते आगीनेच आकर्षित होत असतील तर? मागच्या बाजूला नदी होती, तिथून धोका नव्हता. बाकीच्या तीन दिशांना तिघांनी लक्ष ठेवून गस्त घालायची, इतरांनी झोपायचं, दर दोन तासांनी पाळी बदलायची असं ठरलं. सर्वात आधी योग, राजेश आणि मी पहारा देणार होतो. गाडीच्या टपावर आम्ही एकमेकांच्या पाठीला पाठ लावून बसलो. हे जग खूप विचित्र आहे रे बाबा. माणसं तर त्याहून विचित्र. कधी कुठे काय करतील याचा काही नेम नाही. आता हे झॉम्बीच बघा. कुठून आले इतके झॉम्बी? मी तर सॉलिड कन्फ्यूज झालोय बाबा, राजेश म्हणाला. बरोबर म्हणालास मित्रा. हे सगळं पाहून मी अगदी हा झालोय. रात्री अपरात्री रस्त्यावर हे फिरताहेत, लोकांवर हल्ला करताहेत. अजिबात ही राहिली नाही माणसांना. योग पुटपुटला. आता तुझ्या हे हा हीच्या गाळलेल्या जागा भरण्यासाठी वेळ नाही बाबा माझ्याकडे. तू पण खूप कन्फ्यूज आणि वैतागलेला आहेस असं समजूया, राजेशने म्हटलं. गोंधळलेलो तर मी सुद्धा आहे मित्रांनो. गाड्या आणि ड्रायव्हर्स बेपत्ता होणं खूप गंभीर प्रकरण आहे म्हणून यायचं ठरवलं. पण चक्क झॉम्बी उद्रेक झाला असेल अशी अपेक्षा नव्हती. आता रोमेनियासारखे हे कुठल्या तरी कंपनीतून बाहेर पडणाऱ्या केमिकल प्रदूषकांचे बळी आहेत की इतर काही याचा शोध घ्यायला हवा, मी म्हटलं.
म्हणजे आता चार पाच आठवडे या बिहडमध्येच मुक्काम ठोकावा लागतोय बाबा. छे, मी तर दोन चार दिवसांचं काम असेल असं समजून आलो होतो बाबा. येत्या रविवारी गावी कार्यक्रम होता एक. उद्या रेंज मिळाली की त्यांना फोन करून सांगायला हवं नाही येत म्हणून. राजेश म्हणाला. मी पण हेच म्हणतोय, सोप्या सोप्या ह्या वाट्याला येतच नाही आपल्या. प्रत्येक ही गुंतागुंतीची आणि धोकादायक, जीवाला हे लावणारी. योगने मत मांडलं. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण असं आहे मित्रांनो. साध्या, सरळ, सोप्या आणि सुरक्षित केसेस सॉल्व्ह करून नाईन घोस्ट इतके नावारूपाला आले असते का? देशात आणखीही डिटेक्टिव्ह एजन्सीज आहेत, पण कितींची नावं माहीत असतील लोकांना? मी विचारलं. हे मात्र खरंय बाबा, दरवेळी जीव टांगणीला लागतो, पण एकदा का मोठी केस सॉल्व्ह झाली की जाम भारी वाटतं बाबा, अगदी हिरो असल्यासारखं. राजेश खुश होत म्हणाला. पण तेव्हाच त्याच्या समोरच्या गवतात काहीतरी सळसळलं. तो झटकन उभा राहिला, गन काढून समोर धरली. योग आणि मी सुद्धा सावध झालो. थांब राजेश, फक्त हालचाल पाहून गोळी झाडू नकोस, एखादं जनावर देखील असू शकतं. मी विजेरीचा प्रकाश झोत टाकत म्हटलं. तेवढ्यात गवतातून दोन हात बाहेर आले, अगदी नाजूक भासणारे. पाठोपाठ तेवढाच नाजूक आवाज ऐकू आला. Please don't shoot me, I need your help, I am lost. हे ऐकताच राजेशने गन खाली केली. ती गवतातून बाहेर आली. उंची साडेपाच फूट, काटक पण सुडौल देहयष्टी, फिटनेसची आवड असावी. टी शर्ट, जीन्स, पायात ट्रेकिंग शूज, पाठीवर बॅग. ती गाडीजवळ येताच आणखी स्पष्ट दिसू लागली. तरुणी सुंदर होती, पण यावेळी तिचं इथे असणं संशयास्पद होतं. कौन हो तुम और इस वक्त यहाँ पे कैसे? राजेशने विचारलं. I am a vlogger, Ranthambore गई थी सोलो ट्रिप पे, लौटते वक्त शायद गलत मोड़ ले लिया, बीहड़ के रास्ते पर फंस गई. यहाँ से बस थोड़ी दूर पर एक अजीब इंसान ने गाड़ी पर हमला किया, मुझे मारने की कोशिश की. उसकी आंखों में पेपर स्प्रे मारकर जैसे तैसे भागी हूँ. मोबाइल भी वापर नहीं सकती, रेंज ही नहीं है. दूर से आपको गाड़ी पर बैठा देखा तो मदत मांगने आ गई. तिने आपली कहाणी ऐकवली. तिचं हिंदी छान होतं, पण मध्येच तिने वापरचा वापर केला म्हणजे ती मराठी होती, पण हिंदी बहुल भागात राहणारी. नाव काय आहे तुझं? मी तिला वर घेण्यासाठी हात देत म्हटलं. प्रियंका. पण तुम्ही कसं ओळखलं मी मराठी आहे ते? तिने आश्चर्याने विचारलं. इस्तेमालच्या जागी वापर आणि रोक देण्याच्या जागी रुका देना ऐकलं की लाखो हिंदी बोलणाऱ्यांमधूनही मराठी भाषिकाला शोधणं कठीण नाही. तू कदाचित इंदौरची असशील, बरोबर ना? मी विचारलं.
करेक्ट. आणि तुम्ही प्रोफेसर आहात बरोबर? हे नाईन घोस्ट मेंबर्स कसं ओळखलं सांगा? अहो तुमचे व्हिडिओ पाहूनच मला सुद्धा नवनवीन ठिकाणं फिरण्याची चटक लागली. मी काही तुमच्यासारखी जासूसगिरी करू शकत नाही म्हणून व्लॉगिंग सुरू केलं. लोकांना आवडतंय तेही. आतापर्यंत सत्तावीस हजार सबस्क्रायबर्स झालेत माझे. प्रियंका गाडीच्या टपावर बस्तान बसवत म्हणाली. मस्त. ऐकून खूप हे वाटलं प्रियंका, पण एकटीने फिरण्यासाठी हा भाग काही पुणे मुंबई नाही. खूप धोके आहेत. तू सतर्क होतीस म्हणून वाचलीस एका हल्ल्यातून, पण अजून हा टळलेला नाही. योग काळजीने म्हणाला. हो ते समजतंय मला. योगायोगाने तुम्हीच भेटलात म्हणून बरं, पण तुमच्या जागी इतर कोणी असते किंवा कुणीच नसतं तर मी एकटीने काय केलं असतं या बिहडमध्ये माझं मलाच ठाऊक. प्रियंका गंभीर होत म्हणाली. ओके, don't वरी. उद्या सकाळी आम्ही तुला मुख्य रस्त्यावर नेऊन सोडू. तिथून तू प्रायव्हेट टॅक्सीने किंवा बसने इंदौरला जाऊ शकतेस, राजेशने सुचवलं. त्यापेक्षा असं कराल का दादा, बुंदीजवळ माझ्या मामाचं गाव आहे. इंदौरला परत जाण्यापेक्षा तुम्ही तिथेच सोडा मला. दोन तीन दिवस राहीन तिथे, मग मामांसोबत घरी निघून जाईन. ही एक बॅग सोडली तर माझ्याकडे आता सामानसुद्धा राहिलं नाही फार. सो प्लीज, प्रियंका आर्जवी स्वरात म्हणाली. राजेश आणि योग माझ्याकडे पाहू लागले, पण मी पटकन काहीच उत्तर दिलं नाही, कारण बुंदी अजून दीडशे किलोमीटरवर होतं. शिवाय एट सीटर एस यू व्हीमध्ये आधीच आम्ही नऊ जण कसेबसे प्रवास करत होतो, त्यात हिला कुठे बसवणार? आपण यावर सकाळी बोलू, मला सर्वांना विचारावं लागेल, मी म्हटलं. तेव्हाच खाली गाडीचा दरवाजा उघडला. डोळे चोळत सचिन, मंग्या आणि विजय बाहेर पडले. अजूनही त्यांच्या डोळ्यावर झापड होती, पण गाडीच्या टपाकडे लक्ष जाताच ती उडाली. बिहडच्या मधोमध भर रात्री गाडीवर आमच्यासोबत अचानक एक देखणी तरुणी अवतरलेली पाहून मंग्याच्या तोंडाचा आ वासला गेला. विजय पुन्हा डोळे उघड बंद करून हे स्वप्न नसल्याची खात्री करून घेत होता आणि सचिन एकाच जागी थिजून डोळे फाडून असा पाहत होता जणू आम्ही तिला काळ्या जादूने गाडीवरच तयार केलं असावं किंवा ती आभाळातून खाली आली असावी. हा माणूस असा डोळे फाडून का बघतोय माझ्याकडे? स्प्रे मारू काय त्याच्या डोळ्यात? प्रियंका पुटपुटली. अगं सचिन आहे तो, आपलाच माणूस आहे. भीतीदायक वाटतो थोडा, पण स्वतःला सोडलं तर इतर कोणासाठीच धोकादायक नाही तो, राजेशने समजावलं.
ए वाटाण्यांनो, ही मुलगी कोण? कुठून आणलीत? माझ्यापासून अजून काय काय लपवलंय तुम्ही? सचिन गुरगुरला. हिचं नाव प्रियंका. ही पण आपल्यासारखीच अडकली इथे. तुझ्यावर झाला तसा हिच्या गाडीवर सुद्धा झॉम्बीने हा केला. उद्या तिला बुंदीत सोडायचंय. योगने माहिती पुरवली. बुंदीत सोडायचंय? शेव आहे का ती भेंडी? विजयने विनोद करण्याचा प्रयत्न केला, पण तो साधला नाही. बहुतेक भेंडी झोपेत असावा. ठीक आहे, सोडू हिला बुंदीला, आपल्याला वाटेतच लागणार आहे ते. मंग्या जांभई आवरत म्हणाला. सोडू काय सोडू? गाडीत जागा आहे काय बटाट्या? एवढ्याशा गाडीत किती जणांना बसवताय? एवढ्याशा गाडीत किती जणांना बसवताय? एक काम करा, मागे आणखी दोन खटारा गाड्या जोडा आणि बिहडमध्ये ट्रेन ट्रेन खेळा होलसेलमध्ये. सचिन वैतागला. इतकाच प्रॉब्लेम असेल तर मला गाडीची डिक्की उघडून द्या, मी बसेन तिथे. प्रियंकाने तडजोड दर्शवली. तू बसशील ग डिकीत, पण आम्ही नऊ जण तुला हे करून नेतोय असं वाटणार नाही का कुणी बघितलं तर? योगने योग्य हरकत घेतली. हे म्हणजे किडनॅप असं म्हणायचंय ना तुला? पण काळजी नको, मी पुढे चेतूच्या आणि माझ्यामध्ये जागा करेन कशी तरी. दीडशे किलोमीटरचाच तर प्रश्न आहे. नाईन घोस्ट एका मुलीला झॉम्बींनी भरलेल्या बिहडमध्ये सोडून तर जाऊ शकत नाही. मंग्याने सभ्य भाषेत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. कशाला तुमच्या बाजूला? या मोहिमेचा लीडर कोण आहे, तू की मी? मी ठरवणार कोण कुठे बसणार ते. चेतूला मागे पाठवा. युनिव्हर्समधील नंबर एकचा डिटेक्टिव्ह या नात्याने मी बसणार श्रीलंकासोबत पुढे. सचिन डोळे मिटून म्हणाला. श्रीलंका कोण? प्रियंका नाव आहे माझं. प्रियंकाने चूक सुधारली. सचिन, तुझा नेमका काय प्रॉब्लेम आहे बाबा? दहा सेकंदांपूर्वी तू गाडीत जागा नाही म्हणून भांडत होतास आणि आता तुला हिच्यासोबत बसायला मिळावं म्हणून भांडतोयस. अशक्य आहेस रे बाबा तू. राजेश टपावरून खाली येत म्हणाला. ठीक आहे राजेश, असं करून त्याचं समाधान होणार असेल तर बसू दे त्याला पुढे, आपण मागे ॲडजस्ट करू. मी टपावरून खाली उडी घेत म्हटलं. योग आणि प्रियंका सुद्धा खाली उतरले. सचिन, मंग्या आणि विजय गस्त देण्यासाठी वर चढले. जोपर्यंत तीन जण वर होते तोपर्यंत गाडीत आपापल्या सीटवर पाय ताणून झोपण्यासाठी पुरेशी जागा होती. आणखी दोन तासांनी लिंबू, किरण आणि विशाल गस्तीसाठी उठले. त्यांना सुद्धा गाडीत अचानक तरुणी कुठून अवतरली हे सांगण्यात बाकीच्यांचा अर्धा तास गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा ठरल्याप्रमाणे प्रवास सुरू झाला. आता आमच्याकडे तंबू, जेवणाचं सामान, कॅम्पिंगच्या वस्तू वगैरे काहीच नव्हतं.
फक्त प्रवासात खाण्यालायक थोडा सुका नाश्ता आणि पाण्याच्या चार दोन बाटल्या होत्या. त्याच पुरवून पुरवून वापरत होतो. पण त्यावर किती काळ तग धरणार? म्हणून सवाई माधोपूर ते बुंदी हा प्रवास बिहडमधून न करता आधी निवासी भागात जायचं, एखाद्या हॉटेलात चांगलं खाऊन पिऊन घ्यायचं, गाडीची सर्व्हिसिंग करायची, डिझेल भरायचं, पुढच्या प्रवासासाठी आवश्यक वस्तू घ्यायच्या, मगच बुंदीकडे रवाना व्हायचं असं ठरलं. माझ्याकडे नकाशा असल्याने कुठून कसं बाहेर पडलो तर लवकर पोचू हे कळत होतं. बरीच डावी उजवी वळणं घेतल्यावर आम्ही खांदर नामक गावात पोचलो. खांदरचा भव्य किल्ला दुरूनही नजरेस पडत होता. पायथ्याशी बाजार होता. दुकानांची रेलचेल होती. विशेषतः फळ बाजार लक्ष वेधून घेत होता. फळं रसदार, चविष्ट आणि टिकाऊ असतात. त्यांना शिजवावं लागत नाही, म्हणून फळं भरपूर घेतली. सर्वांनी छोट्याशा हॉटेलात यथेच्छ चहापान केलं. मग पुढे बिहडमध्ये रात्रीच्या निवासासाठी लागणाऱ्या वस्तू घेतल्या. तंबू कुठेच मिळाले नाहीत, पण मंडपासाठी वापरलं जाणारं जाडं भरडं कापड मिळालं. काही भांडी, मीठ, मसाले, तेल, झटपट शिजणारे पदार्थ व आणखी बरीच खरेदी केली. सगळी बिलं सचिनने भागवावीत असं ठरलं. पैसे देताना त्याचा चेहरा असा होत होता जणू आपली खानदानी प्रॉपर्टी विकून हा खर्च करत असावा. तंबू नसल्याने गाडीत बरीच जागा होती. तिथे हे सर्व सामान ठेवलं. ठरल्याप्रमाणे सचिन आधीच पुढे जाऊन बसला. त्याच्या शेजारी प्रियंकासाठी जागा करून देण्यात आली. मागे आम्ही सर्व दाटीवाटीने बसलो. गाडीत एसी होता तरी बाहेर पाहून उन्हाची दाहकता लक्षात येत होती. पुन्हा एकदा आम्ही बिहडकडे जाणारा रस्ता धरला आणि काही अंतर जाताच जगाशी संपर्क तुटल्यासारखं वाटू लागलं. हिरवळच नसल्याने खिडकी बाहेर तरी काय पाहायचं? तेच वाळकं गवत, काटेरी झुडपं, लालेलाल माती फोडून बाहेर आलेले प्रचंड खडक. प्रवास एकसुरी आणि कंटाळवाणा होऊ लागला तसं प्रियंकाने मागे वळून विचारलं, प्रोफेसर, तुम्ही आणि तुमच्या टीमने आजवर इतके पराक्रम केल्यात, कित्येकदा तर जीवघेण्या संकटातून वाचलात, तरी दरवेळी नवीन चॅलेंज स्वीकारताच. तुम्हाला भीती वाटत नाही का? त्यासाठी मान वळवून मागे पाहण्याची काय गरज? मी सांगतो ना. तसाही लीडर मीच आहे नाईन घोस्टचा. ही सगळी बिनअनुभवी पोरं आहेत. जेव्हा मी ही डिक्टेटिव्ह, आईला चुकलं वाटतं, डिटेक्टिव्ह, परत चुकलं, ढिशक्याव ढूम, बापरे हे तर भलतंच चुकलं, I my mean detective agency सुरू केली ना, तेव्हा ठेवलं यांना मित्र म्हणून कामावर. सचिनने साध्या डिटेक्टिव्ह शब्दाशी कबड्डी खेळत पहिलं वाक्य कसंबसं संपवलं. हो, ते आलंच लक्षात. नाव उच्चारताना इतकी स्ट्रगल करावी लागतेय तर एजन्सी सुरू करताना फारच कष्ट करावे लागले असतील ना तुम्हाला? प्रियंकाने हसू दाबत विचारलं.
होलसेलमध्ये फारच. माझं टॅलेंट आणि फॅशन सोडून दुसरं होतंच काय तेव्हा आमच्याकडे? मी बोलायचो चेतूला, तू घाबरू नकोस, केस किती पण कठीण असू देत, हा तुझा मित्र जीवाची बाजी लावून ती सॉल्व्ह करेल. तू त्यावर स्टोऱ्या लिही आणि यूट्यूबवर टाक. त्याने तसंच केलं. हळूहळू आम्ही फेमस झालो. पण लोकांना वाटायला लागलं की चेतू कॅप्टन आहे आणि मी व्हाईस कॅप्टन. पण तसं नाही. ज्यांची ज्यांची आम्ही मदत केली त्या कुणालाही जाऊन तू विचार, होलसेलमध्ये एकच सांगतील की हा सचिन खरा या ग्रुपचा शेरखान होम्स आहे आणि चेतू डॉक्टर व्हॉट्सअप. सचिनने फार मोठी फेक मारली. शेरलॉक होम्स आणि डॉक्टर वॉटसन असं म्हणायचंय का तुम्हाला? असेल असेल. तुमच्याकडे पाहूनच तुमच्यातील intelligence, bravery, presence of mind आणि डिसिप्लिन लक्षात येतो. शेरलॉक होम्स तर काहीच नाही तुमच्या पुढे. अहो ते तर एक काल्पनिक पात्र, पण तुम्ही तुम्ही तर जगातील, सॉरी युनिव्हर्समधील नंबर एकचे डिटेक्टिव्ह. तुमचं कम्पॅरिझनच होऊ शकत नाही कोणाशी. प्रियांकाने फिरकी घेतली. पण सचिनला तिच्या बोलण्यातील उपहास लक्षात आला नाही. त्याची छाती गर्वाने फुलून आली. टी शर्टची नसलेली कॉलर टाईट झाली. चेहऱ्यावर स्मितहास्य झळकू लागलं. शेजारी बसलेला मंग्या आणि मागचे सगळे त्याच्या या फेका ऐकून दातोठ खात होते. पण बाहेरच्या लोकांसमोर, विशेषतः मुलींसमोर माझा अपमान करायचा नाही असं सचिनने सर्वांना आधीच दटावल्यामुळे सर्व मूग गिळून गप्प होते. इतक्यात मंग्याने करकचून ब्रेक मारला. सचिन दिवास्वप्नातून जागा होत ऐटीत म्हणाला, गाडी का थांबवलीस ड्रायव्हर? डोळे आहेत ना झिमण्या जागेवर, समोर बघ ना मग. मंग्या उखडला. सर्वांनीच समोर पाहिलं. रस्त्याच्या मधोमध आर्नॉल्डसारखी टचटचीत बॉडी असलेला एक इसम वाट अडवून उभा होता. त्याने हाताच्या मुठी अशा वळलेल्या जणू हाणामारीसाठी आतुर. चेतू, जरा बघ रे बाहेर जाऊन, सचिन आवंढा गिळत म्हणाला. मी कशाला जाऊ, तू जा. खरा शेरलॉक होम्स तर तूच आहेस ना, मी वार परतवला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.